नमस्कार.
नमस्कार.
अं, सर, अं, आपले संपूर्ण नाव सांगा.
संतोष मधुकर जगताप, विडणी गाव. आणि आपल्याला मी या शेतामध्ये, ऊसाच्या शेतामध्ये कृषिरत्न ॲग्रोमध्ये अ, गेलो आणि त्याच्यानंतर यशवंती नावाचं जे औषध आहे ते मला त्यांनी अ, सांगितलं की हे औषध वापरून बघा. मग बघितल्यानंतर मी संपूर्ण शेताला फवारलं, परंतु ह्या औषधाचा काय फरक आहे याच्यासाठी मी दोन सऱ्या मुद्दामहून ठेवल्या.
बर.
तर मुद्दामहून या सऱ्या दोन ठेवल्या तर या दोन सऱ्याचा आणि इतर अ, ऊसांचा जर तुम्ही फरक बघितला तर तुम्हाला अ, नक्कीच जाणवेल. आपण अ, हे दाखवा दाखवा या दोन सऱ्या आणि ह्या इतर इतर ऊसामधील फुटवा.
ही न वापरलेले ह्या दोन सऱ्या.
हा न वापरलेला हा न वापरलेला ऊस आहे आणि वापरून झालेला वापरून झालेला हा भाग आहे.
हां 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 आता वापरलेल्या सऱ्या बघायचा असेल. हां. हं.
याला फुटवे आहेत, काळुकी आहे,
तर हां असं ज- जवळ जवळ घ्यायचं.
याला फुटवे आहेत, काळुकी आहेत.
हां. हं.
म्हणजे ह्या ऊसाचा जो फरक आहे तर यशवंतीच्या अ, मुळे खूप रिझल्ट चांगला आलेला आहे. याच्यामध्ये सर्व घटक, संपूर्ण पोषक घटक या डब्यामध्ये यशवंतीच्या या पुड्यामध्ये आहे आणि त्या पुड्यामधला घटकाचा परिणाम या पिकावरती आपणास दिसत आहे. फक्त ऊसच नाही तर मी याच्या अगोदर कांद्याला सुद्धा वापर केला आणि हे आमचे बागायतदार जे आहेत यांनी सुद्धा वापर केलेला आहे. आणि तुमचं नाव सांगा.
संतोष रघुनाथ नावे. फरक जाणवत आहे.
बर, तुम्हाला काय तुम्हाला काय वाटतंय ह्या ब- ह्याच्यामध्ये?
फुटवा कमी आहे. जे यशवंतीचा वापर केला आहे त्याला फुटवा जास्त निघालेला आहे.
हां उं बर, आणि फुटवं कमी आणि उंची
उंचीला जास्त आहे. ज्याला वापर केला आहे ती उंची जास्त आहे.
हां, म्हणजे वापरलेलं चांगले का वाईट आहे?
चांगले आहे वापरलेलं आहे, चांगले.
हां हां आणि फक्त पांडाला शंभर रुपये खर्च येतो.
असं का? हां.
शेतकऱ्यांनी या यशवंतीचा जरूर वापर करावा आणि यशवंती ही स- फक्त ऊसासाठीच नव्हे तर ऊस, कांदा संपूर्ण पिकासाठी उपयुक्त ठरणारं औषध आहे यशवंती. यांनी वापर या दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
चांगलं आहे बरं का.